गांधीनगर बाजारपेठेत दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर खरेदी विक्रीसाठी होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर 8 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरपर्यंत वाहतूक व्यवस्थेत आणि पार्किंग व्यवस्थेत तात्पुरता बदल करण्यात आलाय. याबाबतची माहिती गांधीनगरचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी दिली. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. दिवाळी सणानिमित्त गांधीनगर बाजारपेठेत होलसेल आणि रिटेल वस्तू खरेदीसाठी ग्राहक मोठी गर्दी करतात. व्यापारी पेठेत ये जा करण्यासाठी एकच मुख्य रस्ता असल्यामुळं मुख्य रस्त्यावर गर्दी होऊन वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. त्यामुळं वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी अवजड, जड आणि मध्यम मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना 8 ते 25 ऑक्टोबरपर्यंत दुपारी 4 ते रात्री 10 पर्यंत बाजारपेठेत प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यामध्ये अत्यावश्यक आणि प्रशासकीय वाहनांना वगळण्यात आलंय. तर 8 ते 25 ऑक्टोबर दरम्यान सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत तणवाणी कॉर्नरपासून गांधीनगरकडे मालवाहतूक करणाऱ्या चारचाकी वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलाय. गणेश टॉकीज ते वळिवडे कॉर्नर मुख्य रस्त्यावर दुचाकी आणि चारचाकी वाहनांना प्रवेश बंद आहे. चिंचवाड वळिवडे जाण्यासाठी रिक्षा, मिनी टेम्पो तसंच नागरिकांच्या वाहनांना कोयना कॉलनी सरकारी दवाखाना मार्गे वळिवडेत किंवा चिंचवाडमधून ये जा करता येणार आहे. ट्रान्सपोर्ट लाईनच्या अवजड जड वाहनांना ये जा करण्यासाठी तावडे हॉटेल, उचगाव फाटा, गडमुडशिंगी, चिंचवाड मार्गे गांधीनगर असा मार्ग राहणार आहे. चारचाकी आणि दुचाकीसाठी केसरकर पार्किंग, किनारा साडी सेंटर मागे, राधाकृष्ण लॉन, पोवार मळा, लोहिया मार्केटचं मैदान या ठिकाणी वाहनतळ आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सेवा सुरळीत ठेवण्यासाठी हे तात्पुरतं नियोजन केल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी दिली.